नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचं आता मतमोजणी सुरू आहे, त्याचे अपडेट आम्ही तुम्हाला वेळोवेळी देत आहोत. पण या ठिकाणी एक विशेष मुद्दा असा मांडावा असं वाटतोय, म्हणून त्यासाठी आपण ही आत्ताची अपडेट देतोय. मुद्दा असा विशेष आहे की जे ह्या सत्तेसाठी जे दोन विभाग दोन पॅनलमध्ये लढत होते, सत्ताधारी आणि विरोधकांच्या दोन पॅनलमध्ये या ठिकाणी लढत होते आहे आणि त्या अनुषंगानं या अगोदर प्रचाराच्या दरम्यान एकमेकावर आरोप प्रत्यारोप, चिका चिखलफेक, टीका टिप्पणी असं बऱ्याच वातावरण ढवळून निघालं होतं. पण जर आत्ता मतमोजणी ठिकाणी जर आपण पाहिलं तर माझ्या पाठीमागं जर तुम्ही पाहिलं तर दोन पॅनलचे प्रतिनिधी म्हणजे संस्थापक दादासाहेब पाटील कौलवकर या पॅनलचे प्रतिनिधी स धैर्यशील पाटील कौलवकर आणि सत्तारूढ राजश्री शिक्षण सेवा आघाडीचे प्रतिनिधी प्राध्यापक सुनील खराडे हे एक आपापसात चर्चा करताना बोलताना दिसत आहेत. एकंदरीत काय आहे तर हे भोगावती काठचं राजकारण हे दिलखुलास राजकारण आहे असं दिसून येते. तसं पाहिलं तर जे सुनील खराडे आहे, प्राध्यापक सुनील खराडे आहेत, त्यांचे आजोबा ज्ञानदेव कृष्णाजी कैलासवासी ज्ञानदेव कृष्णाजी खराडे ही या शिक्षण प्रसारकवरती संस्थापक संचालक, नंतर या ह्याचे चेअरमन असे यांनी पद भूषवलेलं आहे. त्याबरोबरच त्यांच्यासोबत जे बोलत आहेत ते आहेत धैर्यशील पाटील कौलवकर आणि त्यांचे आजोबा कैलासवासी दादासाहेब पाटील कौलवकर यांनी या भोगावती सहकारी साखर कारखान्याची आणि या शिक्षण प्रसारक मंडळाची देखील स्थापना केली. अशी या तिसऱ्या पिढीचे हे शिलेदार राजकारण बाजूला ठेवून स- संस्था वाचवण्यासाठी एकच हेतू ठेवून म्हणजे लढत देत आहेत. हे दोघांचा हेतू एकच आहे की संस्था वाचली पाहिजे, संस्थेचा विकास झाला पाहिजे. एकंदरीत जर पाहिलं तर एक कौतुकास्पद काय आहे की राजकारणाच्या आखाड्यात सुद्धा या ठिकाणी दिलखुलास राजकारण होतं आहे. हे भोगावतीचं पाणी हे खरोखर कौतुकास्पद आहे आणि हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, म्हणून हा आम्ही या अपडेटच्या माध्यमातून देत आहोत. अशीच अपडेट आपल्याला या निकालाची देत राहू. पाहत राहा K News. अजून जरी आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लागलीच या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या निकालाच्या संपूर्ण अपडेट्स आपल्यापर्यंत आपोआप पोहोचत राहतील. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.